बंद करा तो टीव्ही. ऐकू येत आहे का? बंद करा तो टीव्ही. अहो.
हा, काय म्हणालीस?
ऐकू येत आहे का? बंद करा तो टीव्ही, डोकं दुखतंय माझं.
हा, सांगतो हा त्याला. ए सोनू, ए बाळा सोनू, रिमोट दे ना, तो टीव्ही बंद करायचा आहे.
हा?
थोडा वेळ बघू दे त्याला, आज सुट्टीच तर आहे. ए बाबा, दे ना रिमोट, तो टीव्ही बंद करतो रे. ती खूप चिडली आहे, तिच्या हातात बेलना पण आहे.
2 मिनिटं बाबा.
2 मिनिटं बघू दे म्हणतोय.
अहो, तुम्ही आधी इकडे व्हा आणि तुम्ही 2 मिनिटं तिथे थांबा, मी बघते. ए कार्ट्या, बंद करतो टीव्ही. मला टीव्ही बघायचा आहे बाबा.
मी काय म्हणतो, त्याला थोडा वेळ बघू दे ना टीव्ही.
मला टीव्ही बघायचा आहे.
काय म्हटलं? काय नाही, तुम्ही तुमचं पाहून घ्या, मी काम करतो.
मला टीव्ही बघायचा आहे. ए कार्ट्या, रडणं बंद कर.
टिंग टॉंग, टिंग टॉंग,
हा, अहो.
हा, काय म्हणालीस?
ऐकू येत आहे?
हो, येत आहे ना.
टिंग टॉंग.
हे ऐकू आलं?
हो, आलो ना.
अहो, मग तोंडाकडे काय बघताय? जाऊन दरवाजा उघडा.
हो हो, उघडतो हा.
काय बाई, या माणसाला सगळं मीच सांगावं लागतं, स्वतःहून तर काही करतच नाही हा माणूस.
झालं तुझं बोलून? आता उघडू मी दरवाजा?
हे बघा, जर कोणी बिनकामाचं असेल तर बाहेरच्या बाहेर घालवा, आत येता कामा नये, कळलं?
हो. हा, कोण? काय पाहिजे?
तुम्ही सरका बाजूला, तुमच्याकडे काही काम नाही.
अहो अहो, काय काम आहे सांगा ना.
म्हटलं ना तुमच्याकडे काही काम नाही. वहिनींना बोलवा.
ती ना, ती सध्या कामात आहे. तुम्ही मला सांगा ना काय काम आहे.
तुम्ही राहू द्या, मीच बोलावते. वहिनी,
आता कोण आलंय? तुम्ही या ना, बसा.
हे घ्या वहिनी पेढा.
पेढा? पेढा कशाबद्दल वाटतंय?
हे घ्या अजून एक.
तिला दोन पेढे देत आहे, मला पण द्या ना एखादा पेढा.
हे घ्या.
पेढे खातोय? पेढे कशाबद्दल वाटताय?
अहो, तुम्हाला सांगते, आमच्या स्वीटीनी ना वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय.
काय सांगताय?
काय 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 म्हटलं?
तुम्ही दोघं मुद्दाम करताय ना? मी म्हटलं आमच्या स्वीटीने वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय.
अहो, पण कशाबद्दल?
अहो, तिने एवढ्या लहान वयामध्ये खूप दूर दूरचं पर्यटन करून त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय.
स्वीटी बाळा, तुला पर्यटन करण्याची खूप हौस आहे वाटतं.
होय काका, मी खूप साऱ्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या.
कोणत्या स्थळांना?
तुम्ही असू द्या हो काका, तुम्हाला अवघड शब्द उच्चारता येत नाही.
तुमची मुलगी खूप गोड आहे बरं का.
गोड आहे? तुम्ही आधी इकडे व्हा. गोड आहे म्हणताय. स्वीटी बाळा, खूप छान हा, खूप छान.
अहो, नुसतं छान छान काय करताय? या बसा. तुम्हाला सांगते, जेव्हापासून आमच्या स्वीटीनी वर्ल्ड रेकॉर्ड बनवलाय ना, तेव्हापासून मीडियावाली लोक, पत्रकार, रिपोर्टर सगळे फक्त तिचेच नाही तर आमचे पण इंटरव्ह्यू घेत आहेत. तुम्हाला सांगते, या चौकापासून ते त्या चौकापर्यंत, या चौकापासून ते त्या चौकापर्यंत, या चौकापासून ते त्या चौकापर्यंत आणि
या चौकापासून ते त्या चौकापर्यंत. बरोबर ना?
हो हो, अगदी बरोबर.
हो हो, अगदी बरोबर. सगळीकडे आमचेच बोर्ड लावलेत. तुम्ही बघत नाही का जग किती पुढे चाललंय? तुम्ही बसा किचन मध्ये तुमच्या लाटण्याशी खेळत. चल का स्वीटी बाळा. आणि हो, संध्याकाळी टीव्हीवर आमचा एक लाईव्ह शो येणार आहे, तो नक्की बघा. तुम्ही पण.
काय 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 म्हटला?
संध्याकाळी टीव्हीवर आमचा एक लाईव्ह शो येणार आहे, तो नक्की बघा.
हो हो, नक्की बघेन. सोनू आणि मी तुमच्या पूर्ण कुटुंबाचा शो नक्की बघेन.
हा हा, ठीक आहे.
अहो वहिनी, मला एखादा पेढा द्या ना.
काय?
अजून एखादा दे ना.
नाही, बाकीच्या लोकांना पण वाटायचे.
पेढा. हा.
इकडे या. हे घ्या, माझे पण खा.
वा वा, खूप छान हा.
बघा, त्यांच्या मुलींनी पर्यटनाचा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय आणि तुम्ही आम्हाला इथं साधं भाजी मार्केट पर्यंत नेत नाही. तुम्हाला सांगते, जसं त्यांच्या मुलींनी वर्ल्ड रेकॉर्ड केला ना, तसं या तायड्यांनी पण काहीतरी केलं पाहिजे.
अगं हा काय करणार, माझ्यावर गेला ना.
ते मला काही सांगायचं नाही, त्याचा विचार तुम्ही करा.
आता काय करता येईल, काय करता येईल? अगं सुचलं.
काय?
हा घरात फक्त टीव्हीच पाहत असतो ना, मग तो टीव्ही पाहण्याचा रेकॉर्ड करेल.
इकडे या, ह्यावेळेस मारणार नाही.
नक्की?
हो. तुम्हाला सांगते, आयुष्यात पहिल्यांदा या माणसाने काहीतरी चांगलं सुचवलंय. आता हे बघा, सोनू, ए बाळा सोनू, तिकडे इथे बस. अहो, रिमोट आणा.
आणतो आणतो. हे धर.
मला काय देताय, त्याला द्या.
ए धर रे बाबा.
सोनू, काही जरी झालं तरी जात चालू नको, टीव्ही बघत राहा. आणि तुम्ही इकडे या. आता धावत जा आणि पळत त्या वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवून घेणाऱ्यांना बोलून आणा. कळलं का?
हो, तूच सांगितल्यावर मला सगळं कळतं.
कळतं ना? मग जावा. सोनू बाळा, मी तुला ऍपल ज्यूस आणू?
हा?
मंद आहे नुसता, ज्यूस पितोय.
टिंग टॉंग.
आता कोण आलं? बाबा पण नाही येत घरी, मलाच जायला लागल.
टिंग टॉंग.
सोनू, आम्ही आलो.
तुम्ही का आला?
खेळायला आलो.
मला टीव्ही बघायचंय, तुम्ही जावा.
अरे, हा आपला खेळायचा टायमिंग आहे.
नाही, माझ्या आईने सांगितलंय की टीव्ही बघायचा आहे.
हे बघ, चल खेळायला.
ए, तू असं घाबरू नको हा.
मग घाबरलास ना, मग चल.
नको नको, बाहेर नको, आपण इथे खेळू.
ये.
कसला गोंधळ हा? ए गायक्या, तुला इथे बसून टीव्ही बघायला सांगितलंय ना? गपचूप ये आणि इथे बसून टीव्ही बघ. काही जरी झालं तरी त्यात चालू नको, टीव्ही बघत राहा, कळलं का?
काकू, टीव्ही बघणं वाईट असतं, तुम्हाला माहित नाही का? आम्ही मैदानात जाऊन खेळतो ना. आणि ही आमची खेळायची वेळ आहे.
हो, काही जरी झालं तरी टीव्ही बघणं थांबू नको, टीव्ही बघत राहा.
काकू, काकू.
काय?
आज टीव्हीवर नवीन शो आहे का?
हे बघ, टीव्ही चालू आहे.
हो.
टीव्हीवर कार्टून चालू आहे. मग चुपचाप बस आणि तिथे बसून बघ. बसलात?
हो.
खुर्चीवर काय बसताय? खाली बसा. सोनू बाळा, मी तुला ज्यूस आणू?
मला चिप्स पाहिजेत. काकू, आम्ही ज्यूस पण पिणार आणि चिप्स पण खाणार.
चुपचाप बसून टीव्ही बघा. ज्यूस पिताय आणि चिप्स खाताय. आणि तुला भाजी पोळी आणते मी.
मी चिप्स मागितलेले.
शट.
टिंग टॉंग.
अरे, कोण आले ते बघ रे.
नाही जाणार.
तू बघ ग.
मी काय मलकीण वाटतोय तुझी?
तू बघ ग.
हे बघ, परत मला काम सांगायची नाही. तुझं घर असलं म्हणून काय झालं? इथेच मारीन. बस, मला काम सांगतोय. टिंग टॉंग. अरे जा की आता.
हो हो, जातो जातो.
या ना सर, या. या ना सर, बसा सर, बसा. बसून घ्या सर. अगं, ऐकलंस का? कोण आले ते बघ.
हे बघा, कोणी जरी असलं तरी बाहेर जा, बाहेर टाकला.
ही काय पद्धत आहे? अहो, तुम्ही बसा ना, ती सध्या कामात आहे ना म्हणून. अगं, ते वर्ल्ड रेकॉर्ड नोंदणी करायला आले ते.
काय सांगताय? तुम्ही आलात? तुम्ही पण आलात?
हो.
ये.
तुमचा मुलगा कशाचा रेकॉर्ड करणार आहे?
टीव्ही बघण्यात.
हो का? मला तर वाटतं त्याच्या बाबाने शिकवलं त्याला टीव्ही बघायला.
छे छे, मी स्वतः शिकवलंय त्याला टीव्ही बघायचं. तुम्हाला सांगते, मी लग्नाच्या आधी 12 तास टीव्ही बघायचे. मी लग्नानंतर 18 तास टीव्ही बघायला लागले. सोनू झाल्यावर तर मी 24 तास टीव्ही बघायला लागले.
वा, तुम्ही ग्रेट आहात.
ती तर मी आहेच.
हा, चला आपण आता फॉर्म भरायला सुरू करू. तुमच्या मुलाचं नाव काय?
सोनू.
आपला पहिला रेकॉर्ड कितीचा आहे? किती तासाचा आहे?
आपला पहिला रेकॉर्ड 47 तासांचा आहे. राऊंड फिगर 48 तास करून टाकू.
चालेल.
तुमच्या सोनूपेक्षा तर हे मुलंच मन लावून टीव्ही बघतायत.
छे छे, ए काय उठा. तुम्ही कशाला उठताय? तुम्ही बसा, तुम्ही बसा. ए कार्ट्यांनो उठा, चला व्हा घरी.
अहो काकू, किती छान कार्टून चालू आहे.
किती छान कार्टून चालू आहे.
बघा, ते किती मन लावून टीव्ही बघत होते.
जावा जावा, घरी जाऊन बघा.
ती मुलगी ओळखीची वाटतेय.
बाळा, तू इकडे. तुझं नाव काय?
मी स्वीटी. हा, तू मागच्याच आठवड्यात वर्ल्ड रेकॉर्ड केलतास ना?
बाळा, तू तर टीव्ही सुद्धा खूप छान बघतेस.
छे छे, ए काय ते, चल हो घरी.
अहो काका, यांचा सोनूच माझ्यापेक्षा चांगला टीव्ही बघतो. मी कुठे बघू शकते टीव्ही? आणि काकू, तुम्ही किती चांगल्या आहेत, किती गोड आहेत. आम्हाला ज्यूस आणि चिप्स देणार होते ना?
हो हो, माझं कौतुक केलंस ना, देते हा तुला ज्यूस आणि चिप्स. या या, बसा बसा.
हा घ्या तुमचा फॉर्म. ह्याच्यामध्ये सगळे नियम आणि अटी आहेत, त्यांना तुम्हाला फॉलो करायचं आहे. चला, आता आम्ही निघतो.
आम्ही निघतो.
तुम्ही निघालात? बसा ना, बसा. मी तुमच्यासाठी ज्यूस आणू?
हो.
असं करते, ऍपल ज्यूस आणते.
चालेल.
का असं करू, पायनॅपल ज्यूस आणते.
हो, मला आवडतो, आणा.
नाहीतर असं करते, मी तुमच्यासाठी संत्र्याचा ज्यूस आणते.
जे असेल ते आणा.
हे बघा, आता आंब्याचा सीझन चालू आहे की नाही? मग मी तुमच्यासाठी मँगो ज्यूस आणते.
तुम्ही राहू द्या, आम्ही निघतो.
आम्ही तुम्ही निघालात? थांबा एक मिनिट. अहो,
हा, भूकंप कुठे?
ते निघाले.
बरं मग.
हे काय?
तुझं शस्त्र.
वापर करू याचा, वापर करू.
नको नको, चालू ना. या ना या. ती अशीच मज्जा करत असते. माझी पण नेहमी मज्जा करत असते. या ना या, या ना.
तू बसा, मी तुझ्यासाठी लिंबाचा ज्यूस आणते.
टिंग टॉंग, आम्ही उठणार नाही. आई,
ए आई, काय रे काय त्या कशाला गार पाडतोय?
बेल वाजली.
मग?
अहो काकू, मग तुम्ही जाऊन दार उघडायचं. एवढं पण कळत नाही का?
एवढं पण कळत नाही का? शी, आमचा टीव्ही गेला टीव्ही बघायचा.
आमचा मूडच गेला. जातो आम्ही.
जातो.
काय काळजी आहे, मला कळत नाही म्हणाली. पुढच्या वेळेस येऊ द्या, बघते त्यांच्याकडं. तुम्ही आलात?
हो हो, आलो ना. ते परीक्षक खूप चांगले होते. त्यांनी माझं कौतुक सुद्धा केलं.
तुमचं कौतुक केलं?
हो.
हे बघा, आता सोनू टीव्ही बघणार आहे, त्याला डिस्टर्ब होता कामा नये. कोणी जरी आलं तरी आधी प्रेमाने सांगा. नाही कळले, नाही कळलं तर दोन फटके द्या.
कुठं गेलं, कुठं गेलं? हा, जे कुणी येईल ना त्याला पहिल्यांदा प्रेमाने सांगणार आणि जर नाही ऐकलं ना तर दोन फटके देणार.
Very good.
टिंग टॉंग.
आता कोण आलं? त्याला पहिल्यांदा प्रेमाने सांगायचं आणि जर नाही ऐकलं तर दोन फटके द्यायचे. हा, कोण काय पाहिजे?
घरात यायचंय.
नाही यायचं.
अहो, येऊ द्या की. असं काय करताय?
नाही यायचं सांगितलं ना?
अहो, येऊ द्या.
तुम्ही अशी नाही ऐकणार. आ, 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 जातो, जातो, मारू नका, मारू नका. निघा. हा, कितीतरी दिवसांची इच्छा माझी पूर्ण झाली. माझ्या घरात घुसत होते काय? चांगले फटके दिले त्यांना. आईगन बाईग करत होते. चांगले दोन फटके दिले.
कोण आलं होतं? कोणाला मारलं तुम्ही?
अगं, आपले ते नातेवाईक.
चांगलं केलं. अहो, पण नेमकी कोण नातेवाईक आले होते?
तुझे आई बाबा.
काय सांगता?